नमस्कार कृषी मित्र, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या विशेष भागामध्ये आपण टॉप 10 अशा तुरीच्या कोणत्या व्हेरायटी आहे ज्याची निवड तुम्ही 2024च्या पेरणीसाठी केली पाहिजे याबद्दलच माहिती घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असेल आणि तूर उत्पादक शेतकरी असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी नवनवीन माहिती तूर पिकाविषयी ज्यावेळी घेऊन येत असतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच लवकरात लवकर बघू शका. शेतकरी मित्रांनो, आपण ज्या काही तूर पिकाच्या ज्या व्हेरायटी आहे त्या टॉप 10 व्हेरायट्या काढलेल्या आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंची आधी चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतरच जो काही निष्कर्ष निघाला त्यामधून, त्यानंतरच मी ह्या व्हेरायट्या तुमच्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे की ह्या टॉप 10 अशा व्हेरायटी आहे ज्यामध्ये तुम्हाला या व्हेरायटीची वैशिष्ट्य जाणून घेणे गरजेचे आहे, या व्हेरायटीचं उत्पादन जाणून घेणे गरजेचं आहे, या व्हेरायटीचा एकरी किती किलोपर्यंत बियाणं लागतं हे देखील जाणून घेणे गरजेचे आहे. म्हणूनच आपल्याला व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि टॉप 10 व्हेरायट्याबद्दल आपण माहिती या चॅनलच्या माध्यमातून अतिशय व्यवस्थितरित्या समजून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वात प्रथम जर बघितलं तर 10 नंबरची जी व्हेरायटी आहे ती म्हणजे BDN 711. BDN 711 ही व्हेरायटी आहे. चांगल्या पद्धतीचं वाण आहे, चांगल्या मोठ्या शेंगा याला लागतात, साधारणतः एकरी 5-5 दाण्याच्या शेंगा याला लागतात आणि याचं उत्पादन देखील चांगलं मिळतं. साधारणतः 4 ते 5 किलो एकरी बियाणं याच्या लागवडीसाठी आपल्याला लागतं आणि लवकरात लवकर उपलब्ध आपल्याला मार्केटमध्ये होतं. बऱ्याच शेतकरी बंधूंच्या घरी देखील याचं बियाणं असेल तर तुम्ही 10 नंबरचं वाण जे आहे ते BDN 711 या वाणाची निवड तुम्ही 2024च्या हंगामासाठी नक्कीच करू शकता. त्यानंतर शेतकरी बंधूंना 9 नंबरचं जे वाण आहे ते बऱ्याच शेतकरी बंधूंना प्रचलित असं वाण आहे. बऱ्याच शेतकरी बंधू याची लागवड वर्षानुवर्ष करत आलेले आहे, ते म्हणजे अंकुर सीड्स कंपनीचं चारू. आता चारू हे वाण जे आहे ते लाल रंगाचे याचा दाणा असतो आणि याला मार्केटचा जो दर आहे तो अतिशय उत्कृष्ट दर्जाचा मिळतो, म्हणून शेतकरी बंधू या वाणाची लागवड करत असतात. मार्केटमध्ये जर तुम्ही गेलं तर बाकी व्हेरायटीपेक्षा या वाणाला साधारणतः 100-200 रुपये क्विंटल मागे दर आपल्याला जास्त मिळतो, म्हणून बरेच शेतकरी बंधू चारू या वाणाची देखील निवड करत असतात. शेतकरी बंधूंनो, त्यानंतर 8 नंबरचं जे वाण आहे ते दप्तरी 48. दप्तरी 48 या वाणाची देखील निवड तुम्ही 2024च्या हंगामासाठी करू शकता. बऱ्याच शेतकरी बंधूंच्या शेतामध्ये या वाणानं चांगला परफॉर्मन्स दिलेला आहे, चांगलं उत्पादन दिलेलं आहे आणि मर रोगास कमी बळी पडणारं हे वाण आहे. त्यामुळे तुम्ही 2024च्या हंगामासाठी दप्तरी 48 या वाणाची निवड करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, 7 नंबरचं जे वाण आहे ते ICPL 87. ICPL 87 हे वाण जे आहे ते बऱ्याच शेतकरी बंधूंना याचं कदाचित माहिती नसेल, बऱ्याच शेतकरी बंधूंनी याची लागवड केली असेल, परंतु मागच्या वर्षी आम्ही ज्यावेळी याची लागवड केली तर आम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पादन या वाणामधून मिळालं. म्हणून जे आहे ते टॉप 10 वाणामध्ये आपण याची निवड केलेली आहे. तुम्ही देखील ICPL 87 या वाणाची निवड 2024च्या हंगामासाठी नक्कीच करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, 6 नंबरचं जे वाण आहे ते निर्मल सीड्स कंपनीचं दुर्गा. दुर्गा हे जे वाण आहे ते अतिशय झुपकेदार याला शेंगा लागतात, चांगला दाणा याचा असतो, वजन दाण्याचं जे आहे ते चांगल्या पद्धतीनं होतं आणि सोबतच यावरची जे आहे ते फवारणीचा खर्च कमी होतो, रसशोषक किडीला कमी बळी पडतं, अळ्याला कमी बळी पडतं. चांगल्या पद्धतीचं जे वाण आहे नक्कीच तुम्ही या वाणाची देखील निवड यावर्षी करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, 5 नंबरचं जे आहे ते BDN 716. BDN 716 ह्या वाणाची देखील निवड तुम्ही 2024च्या हंगामासाठी करू शकता. अतिशय उत्कृष्ट दर्जाचं चांगल्या प्रतीचा भाव बाजारामध्ये याला मिळतो. नक्कीच याची देखील लागवड तुम्ही करू शकता. नंतर शेतकरी मित्रांनो, एक वाण आहे ते म्हणजे फुले राजेश्वरी. फुले राजेश्वरी या वाणाची लागवड जी आहे ते आमच्या जवळच्या एका शेतकरी बंधूंनी केली होती. त्यांचे जे रिझल्ट आहे या वाणाबद्दल, त्यांचा जे अनुभव आहे अतिशय चांगला राहिलेला आहे. फुले राजेश्वरी या वाणामधून त्यांना एकरी 8 क्विंटल उत्पादन मिळालेलं आहे. सोबतच त्यामध्ये सोयाबीन होतं. मला देखील विश्वास बसला नव्हता, परंतु माझ्या जवळचे शेतकरी होते, त्यामुळे मला त्यांनी सगळी डिटेल्स सांगितली, त्यांनी नियोजन कसं केलं याबद्दल माहिती घेतली. म्हणून फुले राजेश्वरी या वाणाबद्दल देखील माझं मत जे आहे ते प्रखरपणे चांगलं झालेलं आहे आणि या वाणाचे अनुभव त्यांचे चांगले राहिलेले आहे. म्हणून तुम्ही देखील फुले राजेश्वरी या वाणाची निवड 2024च्या हंगामासाठी करू शकता. त्यानंतर एक शेतकरी बंधू वाण आहे ते विपुला. विपुला देखील वाण अतिशय चांगल्या पद्धतीचं वाण आहे. तूर या पिकामध्ये जर तुम्हाला लागवड करायची असेल तर तुम्ही नक्कीच विपुला या वाणाची देखील निवड या वर्षीच्या हंगामासाठी करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, 2 नंबरचं जे वाण आहे ते म्हणजे कावेरी सीड्स कंपनीचं संपदा. संपदा हे वाण बरेच शेतकरी बंधू लावतात. हे वाण जे आहे याला देखील चांगल्या पद्धतीने शेंगा लागतात. त्याचबरोबर हे वाण जे आहे ते मररोगास अतिशय सहनशील आहे. मररोग जास्त प्रमाणात होत नाही. बऱ्याच शेतकरी बंधूंना मररोगाची समस्या आपल्या पिकामध्ये जाणवते, तर मररोग कमी येतो. त्यामुळे संपदा या वाणाची निवड तुम्ही 2024च्या हंगामासाठी करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, 1 नंबरचं जे वाण आहे ते BDN 736. BDN 736 या वाणाबद्दल देखील शेतकरी बंधूंचे अनुभव अतिशय चांगले राहिलेले आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, तुम्ही देखील BDN 736 या वाणाची निवड 2024च्या हंगामासाठी करू शकता. शेतकरी बंधूंनो, अशाच पद्धतीनं आपण तूर पिकाचे वाण बघितले, अशाच पद्धतीचे आपण सोयाबीन पिकाचे बघतो, अशाच पद्धतीचे आपण कापूस या पिकाचे बघतो. तर अशाच पद्धतीचे नवनवीन वाणाबद्दल, नवनवीन पिकाबद्दल, फवारणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन या संपूर्ण गोष्टीची माहिती पाहिजे असेल तर नक्कीच आपल्या Helping Farmer या यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.